ही जी येऊ घातलेली शिक्षण प्रणाली आहे NEP 2020, याच्यामध्ये आकलनावर आधारित जी काय आतापर्यंतची शिक्षण पद्धती होती हिला बाजूला करून कौशल्यावर आधारित नवीन शिक्षण पद्धती येऊ घातलेली आहे आणि याच्यातून एक जागतिक पातळीवरचा विद्यार्थी घडवायचा आहे. जे आजपर्यंत आपण म्हणत होतो किंवा देशाचा उत्तम नागरिक बनला पाहिजे, तर ही मर्यादा ओलांडून आता प्रत्येक मूल हे जागतिक स्तरावर या ठिकाणी सक्षम बनलं पाहिजे, याच्यासाठी ही व्यवस्था काम करणार आहे.
या शैक्षणिक धोरणानुसार आता अंगणवाडी, बालवाडी आणि बालवाटिका हे दोन्ही तिन्ही वर्ग पहिली आणि दुसरीला जोडणार आहे. त्याचं एक मूळ कारण असं वाटतं, जेव्हा आमच्या शाळेमध्ये आम्ही पहिली दुसरीच्या मुलांना मध्यंतरामधला शालेय पोषण आहार वितरित करतो, तेव्हा ती छोटी छोटी मुलं त्या खिचडीकडे बघतात, डाळ भात असेल त्याच्याकडे पाहताना असं वाटतं की त्यांनाही दिलं पाहिजे. म्हणून शासनाने कदाचित हे शालेय पोषण आहार जे आहे सुदृढ बालकांच्या मेंदूचा विकास हा वय वर्ष 6 वर्षापर्यंत 80 ते 85% होत असतो. याच वयामध्ये त्यांना शालेय पोषण आहार टाळला जातो आणि पहिलीच्या नंतर दिला जातो. म्हणून हे एक धोरण चांगलं आहे. त्याच्यानंतर व्यवसाय शिक्षण एक दिलं जाणार आहे, जेणेकरून भविष्यामध्ये लोकसंख्येचा विचार जर केला तर सर्वांनाच नोकऱ्या भेटणार नाहीत, पण किमान तो आपापल्या व्यवसायामध्ये कौशल्य विकसित असला तर तो स्वतःचा उदरनिर्वाह करू शकतो. आणि वर्षामध्ये 10 दिवस दप्तरविना शाळा असणार आहे इयत्ता 6वीपासून पुढं, त्याचाही निश्चितपणे फायदा विद्यार्थ्यांना होऊ शकतो. आणि आताचं जे शिक्षण आहे ते फक्त एक पुस्तकी नसून आनंददायी आणि कृतीयुक्त आहे.
नमस्कार, माझे नाव नितीन येळवे, मी श्री शिवाजी विद्यालयातील शिक्षक आहे. आज नीलकमल हॉटेल येथे जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था अंबेजोगाई यांच्यामार्फत शिक्षक क्षमतावृद्धी या प्रशिक्षणासाठी मी या ठिकाणी जमलेलो आहे. या प्रशिक्षणामध्ये नवीन येऊ पाहो जे शैक्षणिक धोरण आहे, 2020ला भारत सरकारने जो निर्णय घेतला होता त्या आधारावर महाराष्ट्र शासन सर्व शिक्षकांच्या क्षमता वृद्धी करण्यासाठी हे प्रशिक्षण देत आहे. या प्रशिक्षणाचा मूळ हेतू नवीन शैक्षणिक धोरणामध्ये अध्ययन क्षमता, अध्ययन निश्चिती आणि शिक्षणाचं ध्येय काय, बदललेल्या काळानुरूप बदललेली जी शिक्षण पद्धती आहे, जागतिक स्तरावर जी शिक्षण पद्धती आहे ती आता आपल्याला ग्राउंड लेवलवरती आपल्या अगदी वाडी वस्ती तांड्यावरच्या ज्या शाळा आहेत, ज्या शहरातील शाळा आहेत, जे गरीब विद्यार्थी आहेत, जे की मोठ्या मोठ्या फीस भरून मोठ्या शाळेमध्ये इंग्रजी शाळेमध्ये जाऊ शकत नाहीत, अशा विद्यार्थ्यांना आपल्याला घडवायचं आहे. त्यांना जागतिकीकरणाच्या लेवलला म्हणजे जगामध्ये जे चालू आहे तेच आपल्या शहरात, तेच आपल्या गावात, तेच आपल्या विद्यार्थ्याच्या डोक्यात त्या क्षमता विकसित करण्यासाठी ही शिक्षक क्षमता वृद्धीची ट्रेनिंग या ठिकाणी चालू आहे. या ट्रेनिंगचं मूळ हेतू मी आत्ता सांगितला, येणाऱ्या भविष्यकाळात आपल्याला विद्यार्थ्याप्रती त्यांची वेगवेगळी मूल्यमापनाची तंत्रे या ठिकाणी सांगत आहे. प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांचं मूल्यांकन करायचं आहे. छोट्या छोट्या मूल्यांकनातून त्यांना पुढं वार्षिक त्यांचं मूल्यमापन होणार आहे. प्रत्येक गोष्टीत मूल्यांकन करत असताना झालेल्या चुका सुधारायच्यात. त्या चुका सुधारत असताना त्याला नकारात्मक प्रतिक्रिया द्यायची नाही, सकारात्मक त्याला गोष्ट सांगायची आहे. अशा छोट्या छोट्या गोष्टीचं या ठिकाणी अतिशय सुंदर असं नियोजन करून शाहरुख साहेब हे ट्रेनिंग देण्यासाठी वेगवेगळे 16 जे आमच्यातीलच काही शिक्षक आहेत ट्रेनिंग, त्यांना राज्यस्तरावरती प्रशिक्षणासाठी पाठवलं होतं आणि अतिशय उत्तम PPTच्या आधारे प्रोजेक्टरद्वारे अगदी वातानुकूलित परिस्थितीमध्ये या नीलकमल हॉटेलमध्ये हे प्रशिक्षण चालू आहे. या प्रशिक्षणातून मला आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांना निश्चितच खूप मोठा फायदा होणार आहे. मी जी माझी मानसिक धारणा होती की मी जे म्हणल, मी जे सांगल, मी जे शिकवल तेच विद्यार्थ्यांनी शिकायला पाहिजे, परंतु ही माझी मानसिकता होती, ही मी माझी विचार करण्याची क्षमता होती, ही या ट्रेनिंगमधून मला असं लक्षात आलं आहे की ही चुकीची आहे, ही धारणा माझी चुकीची आहे. मी 100% खात्रीने सांगतो, कारण का प्रत्येक मूल हे स्वतंत्र क्षमतेचं असतं आणि त्या क्षमता त्याचा विकसित होण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीचे शिकवण्याची गरज आहे. एकच टप्प्यामध्ये एकाच चष्म्यातून बघून आपण त्यांना ते शिकू शकत नाही. जर एखादा विद्यार्थी असेल, तो मराठीमध्ये जर हुशार नसेल, त्याला मराठी येत नसेल, तर असं आपण त्याला म्हणू शकत नाही की तू गणितात तू चांगला असू शकत नाहीस. तो गणितात चांगला असू शकतो, चित्रकलेत चांगला असू शकतो. एखादा खेळाडू असेल तर तो खेळाडू <clears throat> खेळामध्ये पुढे पुढे जाईल. त्याच्या त्या विषयानुरूप त्याच्या क्षमता त्या वाढवायच्या आहेत. त्याचबरोबर आता जी नवीन शैक्षणिक धोरण बदललेलं आहे त्याच्यामध्ये वयाच्या तिसऱ्या वर्षापासून आठव्या वर्षापर्यंत जे पहिला टप्पा जो आलेला आहे, म्हणजे बालवाटिका असेल 1, बालवाटिका 2, बालवाटिका 3, पहिली आणि दुसरी, याच्यामध्ये राज्य शासनाने आपला जो सिलेबस तयार केलेला आहे तो CBSE वरती आधारित आहे. त्यांना ज्या पायाभूत त्यांच्या गरजा आहेत, म्हणजे पायाभूत गरजा म्हणजे शैक्षणिक कोणत्या गरजा, तर मराठीचं पूर्ण वाचन यायला पाहिजे, गणिताच्या गणनाच्या क्रिया म्हणजे बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार या सगळ्या क्रिया यायला पाहिजे. या त्याला दुसरी वर्गापर्यंत येण्यासाठी पूर्ण अभ्यासक्रम तयार झालेला आहे. येणाऱ्या वर्षी शैक्षणिक वर्षी पहिलीचा अभ्यासक्रमही यामध्ये इन्क्लूड होईल अशी अपेक्षा या ठिकाणी प्रशिक्षणामध्ये आपल्याला सांगितली जात आहे. एकंदरीतच काय तर शिक्षकाच्या क्षमतावृद्धी झाल्यानंतर विद्यार्थ्यामध्ये त्या कशा विकसित कराव्यात, सगळ्या विद्यार्थ्याची क्षमता वेगळ्या आहेत त्या जाणून त्यांच्यातल्या ज्या गोष्टी कमी आहेत त्या कशा सुधाराव्यात, या सगळ्या गोष्टीचा ओहापोह या ट्रेनिंगमध्ये आम्हाला अतिशय सुंदर प्रकारे सांगत आहेत. याबद्दल मी जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था आंबेजोगाई तसेच शाहरुख साहेब यांचे आभार व्यक्त करतो. आणि या ट्रेनिंगमधून निश्चितच आम्ही एक चांगला सकारात्मक विचार घेऊन येणाऱ्या भविष्यकाळामध्ये विद्यार्थी हा जागतिक लेवलचा कसा घडेल हे आम्ही घडवण्याचा प्रयत्न करू, एवढंच या ठिकाणी मी सांगू इच्छितो. धन्यवाद.